Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. सत्यजित कदम यांच्यावर अहिल्यानगर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेमुळे देवळाली प्रवरा परिसरात एकच खळबळ उडाली. काल बुधवारी रात्री आठ वाजता विश्वकर्मा चौकात काही तरुण बसलेले असताना दुसऱ्या गटातील तरुण आले. त्यांच्या शाब्दिक चकमक उडाली. नंतर गल्लीतील काही समजदार मंडळींनी घेऊन वाद मिटवण्यासाठी प्रयत्न केले. त्यांच्या अंगावर धावून जात शिवीगाळ करण्याचा प्रकार घडला. याबाबत माहिती समजताच वाद मिटवण्यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम हे घटनास्थळी आले असता त्यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झालेत. घटनास्थळावरून कदम यांना तातडीने राहुरी फॅक्टरी येथील ओंकार हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असता सत्यजित कदम समर्थकांनी ओंकार हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली. माजी आमदार चंद्रशेखर कदम, राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग, राष्ट्रवादीचे नेते अजित कदम यासह राजकीय आणि सामाजिक संघटनांनी रुग्णालयात धाव घेतली. माजी नगराध्यक्ष कदम यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं वैद्यकीय सूत्रांनी अन्यत्र हलवण्यास सांगितलं. त्यानुसार अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात सत्यजित कदम यांना पुढील उपचारासाठी हलवण्यात आलं. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली. नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.